मंडळी नमस्कार. धर्मांध झालेले स्वयंघोषित सनातनी सैतानाच्या रूपात आता सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचले आहेत हे लक्षात घ्या. सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट या न्यायालयाचे सर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अंगावर पायातला बूट फेकून मारल्याची निंदनीय अतिशय गंभीर घटना काल घडली. मित्र, सुप्रीम कोर्टाचे वकील राकेश किशोर याने चक्क सरन्यायाधीशांनाच टार्गेट का केले? वकिलाच्या वेशात सुप्रीम कोर्टात घुसून हा प्रकार या वकिलाने का केला? एवढा गंभीर प्रकार खुद्द कोर्टात घडल्यावर भूषण गवईंनी त्या वकिलावर काय कारवाई केली? मंडळी, अशा विषारी आणि विकृत मानसिकतेला या देशात कुणाचं पाठबळ आहे, कुणाचा सपोर्ट आहे? या सर्व प्रश्नांवर प्रकाश टाकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. मंडळी, एकाहत्तर वर्षे वयाचा वयोवृद्ध वकील राकेश किशोर हा सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू असताना दिवसा ढवळ्या आतमध्ये शिरला, आतमध्ये गेला आणि अचानक आपल्या पायातला बूट काढून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने तो बूट त्यांनी भिरकावला, फेकला. मग लागलीच सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडून बाहेर नेले. काय घडलं अचानक काही कळेना. तो कोर्टाच्या बाहेर निघत असताना, त्याला बाहेर सुरक्षा रक्षक नेत असताना तो घोषणा देत बाहेर पडला. घोषणा कोणत्या लक्षात घ्या. सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्थान, अशा घोषणा तो देत होता. मग किती उच्च कोटीचा उच्च शिक्षित धर्मांध झालेला अंधभक्त हा गधा वकील असेल याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. कोणता प्रपोगंडा नशेच्या रूपाने त्याच्यावर हावी झाला होता की जेणेसे त्याने हे असं गंभीर कृत्य भर कोर्टात, सुप्रीम कोर्टात घडवून आणलं, केलं. मंडळी, काही दिवसांपूर्वी एका खंडित मूर्तीबद्दल एक खटला कोर्टात आला होता आणि त्यानंतर काही वक्तव्य न्यायमूर्ती भूषण गवई यांनी मीडियापुढे केलं होतं. ते वक्तव्य हिंदू धर्माच्या विरोधात आहे असा काहीसा समज माध्यमांवर, असा समाज माध्यमांवर आरोप झाला होता त्यावेळी. त्यानंतर भूषण गवईंनी जाहीर माफी देखील त्याबद्दल मागितली होती देशाला. ते म्हणाले होते की मी जे बोललो होतो, जे स्टेटमेंट माझं होतं, त्याचा अर्थ माझा बोलण्याचा काही वेगळा होता, त्याचा अनर्थ झाला आहे, तरीही मी सर्व धर्माचा आदर करतो हे मला ठाऊक आहे, मी आदर करतो सर्व धर्माचा, तरी देखील कुणाच्या भावना माझ्या वक्तव्याने दुखावल्या असतील तर मी माफी मागतो, असं न्यायमूर्ती गवईंनी जाहीर स्टेटमेंट दिलं होतं. तरी देखील याच वक्तव्याचा निषेध या वकिलाने अशा प्रकारे कोर्टात घुसून बूट फेकून हा निषेध केला.
त्यानंतर या वकिलाला पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलं. लागलीच तीन चार तास त्या वकिलाची पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी विचारपूस केली. ही चौकशी सुरू असतानाच सरन्यायाधीश गवईंनी पोलिसांना सांगितलं की यांच्यावर काहीही कारवाई करू नका, मला काही फरक पडत नाही, मला काहीही झालेलं नाही, त्या वकिलाला सोडून द्या. मंडळी, एवढंच नाही तर त्याने कोर्टात फेकलेला बूट, खाली पडलेले त्याचे काही कागदपत्रे आणि त्याने फेकलेला बूट देखील त्याला त्याच्या सुपूर्द करण्यात आला. हे गवईंनी काम केलं आणि या कृत्याने मी काहीही विचलित झालो नाही असं म्हणत सरन्यायाधीश गवईंनी कोर्टाचं कामकाज पुढे नियमित सुरू ठेवलं. मंडळी, गंभीर आहे. दिवसेंदिवस या घटना का वाढत आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे आणि तुम्हालाही समजून घेणं गरजेचं आहे. सन दोन हजार चौदा पासून अक्षरशः या देशात अराजकता माजली आहे, अनागोंदी माजली आहे, गोंधळ माजला आहे. भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाच्या नावाखाली अशा विषारी मानसिकतेला खतपाणी घातलं आहे का हे सांगा. आपण या सत्ता पक्षाच्या समर्थनात असल्यानं आपण काहीही केलं तरी आपलं कुणीही वाकडं करू शकत नाही आणि त्या कारणाने या अशा विषारी सापांचा, मी तर साप म्हणतो, विषारी सापांचा आत्मविश्वास अधिक बळकट झाला आहे, वाढला आहे. मंडळी, देशातील एका संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींचा अशा प्रकारे अपमान होणं, अवमान होणं, बेअब्रू होणं हा कोर्टाचा अपमान तर आहेच, सोबतच संविधानाचा देखील अपमान आहे हे लक्षात घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे हिंदुत्व नाही, हे हिंदुत्व अजिबात नाही, हे ब्राह्मणत्व आहे हे लक्षात घ्या. आम्ही धर्माने, जातीने आणि बुद्धीने श्रेष्ठ आहोत, आमच्या पुढे कुणीही या देशात जाऊ नये. मुळात मंडळी, यांना संविधानच मान्य नाही हे लक्षात घ्या. अशा प्रकारे अनेक असंवेदनशील, असंविधानिक वक्तव्य या बांडगुळांनी यापूर्वी अनेकदा केलेले आहेत. परंतु हा देश, ही भूमी, हा देश संविधानानेच चालेल हे चिरंतन सत्य आहे, हे लिहून ठेवा. आणि हे या सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, कारण संविधानाच्या ताकदीनेच एक दलित व्यक्ती या देशाचा सरन्यायाधीश झाला आहे हे विसरायला नको. कारण सुप्रीम कोर्टात ज्युडिशियरीसाठी कुठल्याही प्रकारचं आरक्षण नसतं हे आपल्याला ठाऊक असेल. आपल्या स्वतःच्या बुद्धीच्या बळावर आणि अभ्यासाच्या जोरावरच त्या पदापर्यंत पोहोचायचं असतं. हा जो प्रकार ज्याने केला आहे तो वकील राकेश किशोर, या राकेश किशोर नावाच्या वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवईंचा एवढा अपमान केला मंडळी, तरी देखील बघा गवई विचलित झाले नाहीत, हतबल झाले नाहीत, दुःखी देखील झाले नाहीत. उलट त्यांनी त्याला सोडून देण्यासाठी पोलिसांना सांगितले की त्याला सोडून द्या. हा त्यांचा मोठेपणा आहे. एका दलित सरन्यायाधीश व्यक्तीचा हा मोठेपणा आहे. मंडळी, जेवढी मोठी माणसं असतात ना तेवढंच विशाल काय असं त्यांचं मन असतं. त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात प्रत्येकाला जागा असते, हे लक्षात घ्या. कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित आहेत, हे लक्षात घ्या. ते गांधींच्या अहिंसेवर चालतात आणि गोडसेंचे समर्थक चपला फेकून निषेध व्यक्त करतात आणि गांधींचे समर्थक त्यांना मोठ्या मनाने माफ करतात. हे वेगळेपण या ठिकाणी जाणवते, हे लक्षात घ्या. सरन्यायाधीश गवईंनी जर या घटनेचा फायदा घेण्याचं ठरवलं असतं तर काय झालं असतं मंडळी? या वकिलाला आपल्या वयाचा शेवटचा काळ हा कारागृहात साजरा करावा लागला असता, दळण दळावं लागलं असतं, काम करावं लागलं असतं उतरत्या वयामध्ये, लक्षात घ्या. कारण ऑन ड्युटी एखाद्या सरन्यायाधीशांवर भर कोर्टात हल्ला करणं हे किती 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 गंभीर असू शकतं हे त्या वकिलाला देखील माहिती नसेल, हे शक्य नाही मित्र. परंतु धर्मांधतेचा बुरखा घालून विष ओकण्यासाठी उतावीळ असलेल्या अशा विषारी लोकांना नव्हे तर अशा विषारी सापांना धर्मापलीकडे काहीही दिसत नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे यांच्या टार्गेटवर आधी मुसलमान आहेत या देशातले अनेक वर्षांपासून, आणि दुसऱ्या क्रमांकावर आहेत मित्र हो दलित, हे लक्षात घ्या. हा जातीभेदाचा जंतू तसा तुम्हाला माहिती आहे पूर्वीपासूनच वळवळतो आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सुवर्ण काळात सन दोन हजार चौदा पासून हा जीवाणू आणखी विषारी झाला आहे. ज्यांची आयुष्यात कधी बोबडी वळली नाही, कधी त्यांनी तोंड वर केलं नाही, त्यांच्याही जिभेवर विष फिरताना दिसत आहे. दररोज विष ओकताना दिसतात समाज माध्यमांवर. आणि म्हणूनच ज्याने सरन्यायाधीशांचा अपमान केला त्याच्या समर्थनार्थ धर्मवेडे हे नराधम समाज माध्यमांवर लिहित आहेत, त्या वकिलाचं समर्थन करीत आहे. हे किती गंभीर आहे, देश कुठे जातो आहे मित्र. एरवी बाहेर बोलताना देखील सन्माननीय माननीय न्यायालय म्हणणारे लोक उद्याच्याला सुप्रीम कोर्टाबद्दल काय बोलतील, उच्च न्यायालयाबद्दल न्यायालयाबद्दल काय टिप्पणी करतील हे सांगता येत नाही. आणि याला सर्वोच्च न्यायालय देखील तेवढंच जबाबदार आहे, हे देखील लक्षात घ्या. त्याचं कारण सांगतो, कारण यापूर्वीचे महाभाग पूर्व सरन्यायाधीश कोण होतं? D Y Chandrachud. या चंद्रचूड साहेबांनी स्वच्छ चंद्राला ग्रहण लावले आहे असं म्हणायला हरकत नाही. अनेक निकाल उलट सुलट आल्याने आज सुप्रीम कोर्टावर अतिक्रमण करणारी मानसिकता तयार झाली आहे. आमचं कुणी काहीही वाकडं करू शकत नाही. इतक्या गंभीर घटना दररोज या देशात घडत आहेत. आजही अनेक खटले कोर्टात प्रलंबित आहेत, तुम्हाला ठाऊक आहे. अहो, अनेक निरपराध ज्यांचा काहीही गुन्हा नाही, काहीही अपराध नाही, असे लोक कारागृहात सडतायत, परंतु निकाल अजूनही लागत नाही. लाखो केसेस पेंडिंग आहेत. परंतु या देशाला जाती जातीत धर्माधर्मात वाटण्याचं काम सुरू आहे, पण ते शक्य होणार नाही हे लक्षात घ्या, कारण इथे संविधान आहे, इथे लोकशाही आहे.
असो मंडळी, आपल्याला या विषयात नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की काय आहे ते लिहा आणि हा प्रकार किती गंभीर आहे हे प्रामुख्याने कमेंटमध्ये लिहा. आणि चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर विनंती आहे सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.